हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. मी एकदम तुम्हाला अशा अवतारात दिसते कारण मी ऑफिसमधून आली आहे आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ शूट करते, कारण की तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरून समजलंच असेल की आपला जो व्हिडिओचा मुद्दा आहे तो काय असणार आहे. तर हो, आम्ही आमच्या दुसऱ्या रूममधला जो desk आहे ना तो सेटअप करणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यासाठी आम्ही आता Amazonच्या सेलवरून जवळपास 10 गोष्टी मागवल्या आहेत. त्या सगळ्या इसेन्शियल्स आहेत डेस्कसाठी. त्यात एक गोष्ट एक्स्ट्रा मी मागवली, पण ठीक आहे, ती डेस्कला लागणारच आहे. आणि मी विचार केला की तुमच्यासोबत ते शेअर करावं, की म्हणजे आमचे पार्सल जवळपास अजून एक आठवड्याभरापर्यंत येत राहणार आहेत. मग मी जसे जसे पार्सल येईल तसे तसे तुमच्यासोबत ते शेअर करेल. आणि आज पहिलं पार्सल आलं, मग म्हटलं की तुमच्यासोबतच अनबॉक्सिंग करावं. याला अजून मी ओपन नाही केलं, मग काहीच ओपन नाही केलं याला अजून. सो म्हटलं की तुमच्यासोबत हे अनबॉक्सिंग करावं, मी तुम्हाला दाखवते की याच्यात नेमकं काय आहे ते. ॲक्च्युली Amazonवरून ज्या गोष्टी आपण ऑर्डर करतो ना त्याची लिंक देता येत नाही, म्हणजे प्रोडक्ट टॅग नाही करता येत. सो मग मी फ्लिपकार्टवर सिमिलर प्रोडक्ट जे असतील ना त्यांना टॅग करेल. सो तुम्ही त्याच्यावरून ऑर्डर करू शकता. कदाचित डिस्क्रिप्शनमध्ये मला वाटतं देता येईल त्याचे लिंक्स, सो मी तसं ट्राय करते द्यायचे. ओके, दोन पार्सल आहे त्याच्यामध्ये. एक हे आहे, बघते मी काय आहे. म्हणजे मला वाटतं मेल आलाय मला पार्सल डिलिव्हर झाल्याचा, पण मी तो काही चेक नाही केला. हां, हा तो लॅपटॉपचा स्टँड असतो ना, लॅपटॉप आपण ठेवायला यूज करतो तो वाला. हा मला वाटतंय पोर्ट्रॉनिक्सचा आहे लॅपटॉप स्टँड. चांगली पॅकेजिंग आहे तशी. ओके, असं काहीतरी आहे हे. बापरे, हां ओके ओके, असं काहीतरी आहे. अरे भाई, ओके, तुम्ही असा लॅपटॉप ठेवू शकता तुमचा आणि इथे त्याला असे लॉक करण्यासाठी इथे असे ऑप्शन्स आहेत, म्हणजे असे डॉट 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 आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही याला लॉक करू शकता. मी तुम्हाला जेव्हा डेस्कवर हे ठेवेल ना तेव्हा याचं ॲक्च्युअल युसेज जे आहे ना ते दाखवेल त्याच्यामध्ये. सो आतापुरतं फक्त मी अनबॉक्सिंग करते. ओ, हे जवळपास मला वर्षांपासून घ्यायचं होतं, पण मी फायनली ऑर्डर केलं. थोडं महाग पडलं. मला खूप आवडतं, का काय माहिती. मी खूप जणांच्या मिशो हॉलमध्ये किंवा Amazon hall, Flipkart हॉलमध्ये बघितलंय. खूपच क्यूट वाटतंय. म्हणजे इतकी घरात ओरिजिनल झाडं आहेत तरी पण मला आर्टिफिशियल प्लांट पाहिजे. ठीक आहे, खूप साऱ्या ज्या मुली गृहिणी असतील ना त्या माझ्यासारखाच विचार करत असतील आणि त्यांच्या नवऱ्या माझ्या नवऱ्यासारखा विचार करत असतील की घरात एवढी झाडं असताना तुला या खोट्या झाडाची काय गरज आहे. पण हे डेस्कवर खूप छान दिसेल असं मला वाटलं म्हणून मी ऑर्डर केलं. हे नेमकं केवढं आहे ना, मी तुम्हाला हे कुठेतरी ठेवून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
सो हे असं दिसतं, म्हणजे एवढं आहे हे. याला हे वरती जे आहेत ना ते थोडे एक्स्ट्रा आहेत आणि जे खाली पूर्ण येतं ना ते जवळपास एवढं येतं. म्हणजे आता बघा हे एवढं, म्हणजे जवळपास 2-2.5 विताचं अंतर आहे जेवढं त्याची जेवढी लेंथ आहे तेवढी. सगळ्यात पहिले आलेल्या ह्या दोन गोष्टी होत्या. याच्यापुढे जसे जसे पार्सल येतील ना तसे मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवेल. सो तोपर्यंत बाय बाय.
आमचं पुढचं पार्सल आलंय आणि ते येत आहे वरती. पार्थ बाहेर वेट करतोय. सो मी आता तुम्हाला दाखवते की त्याच्यात काय आहे ते. हे बघून तुम्हाला अंदाजा आलाच असेल. पार्थनी ओपन केलंय, चांगलं पॅक केलं.
उलटा काढला का आपण? Nice nice.
याच्या इन्स्टॉलेशनसाठी तो माणूस कधी येणार आहे आम्हाला काहीच माहिती नाही, कारण की आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं आहे मॉनिटर, त्याच्यामुळे म्हटलं की आम्हीच इन्स्टॉलेशन करून घेऊ आता.
व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलं की हा मॉनिटर नेमका कसा दिसतो हे मी इथे दाखवलंच नाही. सो व्हिडिओच्या शेवटी ते दाखवलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
6 hours later.
जसं की तुम्ही बघितलं, जस्टच एक पार्सल आलं आहे आणि याच्यामध्ये टोटल 5 गोष्टी आहेत काहीतरी. काय काय आहेत ते माहिती नाही. मी तुमच्यासोबतच अनबॉक्सिंग करेन, अजून ओपन नाही केलं. सो एकत्र ओपन करूया.
सो याच्यातली सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे डेस्कशी रिलेटेड नाही आहे. पार्थचे शूज आहे त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी एक शूज ऑर्डर केले होते ते आहेत. सो तशा डेस्कच्या आता चारच गोष्टी राहिल्या. त्यातलं पहिलं आहे मला वाटतं LED table lamp आहे हा. हे जे आहे हे क्लॉक आहे, टेबल क्लॉक असतं ना, अलार्म क्लॉक तसं. हा जो आहे हा माऊस पॅड आहे, हा मला खूप जास्त आवडला म्हणून मग मी ऑर्डर केला. नेक्स्ट सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे ते नेक्स्ट आहे, ते म्हणजे कीबोर्ड आणि माऊसचा कॉम्बो आहे जो मी ऑर्डर केला. मला वाटतं हा कुठल्या कंपनीचा, डेलचा आहे हा. सो मी आता एक एक करून हे सगळं ओपन करते. सगळ्यात पहिले आपण LED table lamp जो आहे ना तो ओपन करू. हा असा लॅम्प आहे. ओके, आणि इथे तुम्ही ते पेन वगैरे ठेवू शकता. इथे असं मोबाईल पण ठेवू शकता तुम्ही. इथे जर तुम्हाला काही बघायचं वगैरे असेल असं व्हिडिओज किंवा असं काहीतरी, तर इथे मोबाईल ठेवून तुम्ही असे बघू शकता.
याच्यामध्ये टोटल 3 कलर आहेत, काहीतरी वॉर्म, वॉर्म आणि कूल प्लस कूल असे 3 काहीतरी आहेत. याला ऑफ करून ठेवू आपण. ना याच्यासोबत ही चार्जिंग केबल पण मिळाली आहे. नेक्स्ट जे आहे ते घड्याळ आहे, नंतर बघू. मला एवढं वाटलं नव्हतं, मला वाटलं हे खूप असं चांगलं मोठं येईल, पण हे खूपच छोटं आलंय. ठीक आहे, असं वालं घड्याळ आहे आणि याच्यात इथे वरती ते अलार्मसाठी आहे. ठीक आहे, याच्या निमित्ताने मी सकाळी लवकर तर उठेल. असा आहे. तर Growth happens outside your comfort zone माझ्यासाठी गरजेचं आहे ते, म्हणून मी हे मागून घेतलं. याच्यावर तुम्ही कीबोर्ड प्लस माऊस पण ठेवू शकता, एवढं मोठं आहे. नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे कीबोर्ड आणि माऊसचा जो कॉम्बो मी ऑर्डर केलाय तो. <coughs> ॲक्च्युली तशी याची गरज नव्हती, मला पार्थनी म्हटलं होतं की नको मागू, पण मी म्हटलं की जर सेटअप करतोय तर सगळ्याच गोष्टी पाहिजेत ना, नुसता मॉनिटर ठेवून काय फायदा जर त्याला ऑपरेट करायला कीबोर्ड वगैरे नसेल तर. तसं तुम्ही लॅपटॉप थ्रू ऑपरेट करू शकता. ओहो, असं कीबोर्ड आहे आणि इथे हा माऊस आहे आणि याला कनेक्शनसाठी हे छोटंसं USBचं कनेक्टर दिलंय त्यांनी. सो इतक्या सगळ्या गोष्टी आहेत आणि या टोटल मला वाटतं आतापर्यंत आपल्या 8 गोष्टी झाल्या, अजून 2 यायच्या आहेत. एक त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ती गेस करू शकत असाल तर व्हिडिओ पॉज करून आताच गेस करा. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती मला आवडली होती म्हणून मी ऑर्डर केली. सो आता त्या जेव्हा ते पार्सल जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेल.
आम्ही दोघं बाहेर गेलो होतो तोपर्यंत एक पार्सल आलं घरी आणि ते सेक्युरिटीजवळ मी ठेवायला सांगितलं होतं. सो आता आपण पटकन याला ओपन करून बघूया की याच्यात काय आहे ते. सो हे जे तुम्हाला दिसतंय हे क्यूट असं छोटंसं डस्टबिन आहे जे मी डेस्कसाठी मागवलं होतं. सो हे असं आहे, खूप जास्त क्यूट आहे, मला खूपच आवडलं होतं जेव्हा मी ऑनलाईन बघितलं तरी तसंच आलं एक्झॅक्ट. हे असं अशा प्रकारे हे ओपन होतं. हे डेस्कवर ठेवण्यासाठी मी घेतलं होतं.
मी ऑफिसला गेलो होतो तोपर्यंत आमचं अजून एक पार्सल आलं आणि हे सगळ्यात मोठंवालं पार्सल आहे आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ना डेस्कसाठी ते आहे. सो आपण आता ते ओपन करूया. सगळं बघून तुम्हाला समजलंच असेल, चेअर आली आहे. आता चेअर आम्ही पटकन असेंबल करणार आहे दोघं मिळून. त्याचं जे बुकलेट आहे ना ते आम्ही रीड करतोय, बघू आम्हाला जमतंय का ते.
लग्न झाल्यापासून आम्ही एक एक गोष्टी अशा साठवत गेलोय आणि त्याच्यामध्ये डेस्कचा सेटअप ना आमचा बाकी होता. त्या घरामध्ये डेस्कच नव्हता आमच्याकडे, मग ते पण विकत घेणं आणि मग सेटअप करणं ह्याच्यापेक्षा म्हटलं की जेव्हा डेस्क मिळेल तेव्हा सेटअप करू. सो ही चेअर आल्यावर ना आम्ही खूप जास्त खुश होतो दोघं पण, कारण की पहिल्यांदा असं काहीतरी मोठा खर्च करून आम्ही घेतली होती गोष्ट आणि त्यानंतर मग असेंबल करताना तर अजून मजा येत होती.
फायनली आम्ही चेअर इन्स्टॉल केली आहे आणि मला इतकं भारी वाटतंय ना.
खूपच मस्त आहे ही चेअर. आता जस्टच आम्ही ऑफिसमधून आलो आणि तोपर्यंत एक पार्सल आलं होतं आणि हे शेवटचं पार्सल आहे आपलं. हे पार्सल पलीकडच्या काकूंनी घेतलं होतं, मग मी आता त्यांच्याकडून घेऊन आले. आता पटकन उघडून बघते की याच्यात काय आहे ते. सो हे आहे एक डिजिटल घड्याळ जे मी डेस्कसाठी मागवलं होतं. ते छोटं घड्याळ तर मी मागवलं आहेच, जे अलार्मवाला आहे तुम्ही बघितलं. तर हे वालं जे आहे ते डेस्कसाठी स्पेशल मागवलं आहे. याच्यामध्ये डेट वगैरे पण दिसते, मग म्हटलं की एक्स्ट्राचं कॅलेंडर वगैरे घ्यायची गरज नाही. ओ, सेल नाही आहे त्याच्यात. जेव्हा desk setup होईल ना तेव्हा मी तुम्हाला याचं ॲक्च्युअल फंक्शनिंग जे आहे ना ते दाखवेन.
Several days later.
Finally तो दिवस आला आहे ज्या दिवशी आम्ही desk setup करणार आहे. पूर्ण 2 आठवडे एक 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 आमचं पार्सल येत होतं आणि मी तुम्हाला तसं दाखवत होते. सो आता आम्ही फायनली desk setup करतोय. ॲक्च्युली मला ना तो दिवसा उजेडाचा करायचा होता चांगला, या रूममध्ये एकदम फ्रेश असा एअर पण येतं आणि उजेड पण चांगला येतो. पण माझ्या नवऱ्याला आजच करायचं होतं. तो बोलला की जर तुला दिवसा करायचा असेल तर तू परत सगळं काढ आणि मग परत लाव. मी म्हटलं इतकं करण्यापेक्षा, म्हणून मग मी या रूममध्ये असे हे 2 चांगले मोठे लाईट्स लावून घेतले आणि मग आत्ताच आम्ही करायला घेतोय पूर्ण सेटअप. सो मी तुम्हाला दाखवेल की आम्ही कसं काय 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 सगळं अरेंज करतोय ते. तर थोडी मला धूळ वाटली इथे खाली, मग म्हटलं की ते पटकन पुसून घेते. थोडी जाळी वगैरे पण झाली आहे इथे, काही बघितलं नव्हतं आम्ही, मग ते पुसून घेते. पार्थ एक एक सामान इथे आणून बेडवर वगैरे ठेवतोय, पटकन पुसून वगैरे घेते आणि मग त्याच्यानंतर इथे अरेंज करू आम्ही. खूपच धूळ येते या खिडकीतून, हे पहा ना पूर्ण काळा आहे. सगळ्यात पहिले आमचा मॉनिटर ठेवला जातोय तिथे. इतक्या कोपऱ्यात नको ठेवू ना तू, लॅपटॉपसाठी जागा ठेवतोय का इकडे? मला वाटतं आपल्याला माऊस आणि कीबोर्ड इथे खालीच ठेवावं लागणार,
नाही, वरती ठेवू शकतो ठेवायचं असेल तर.
जागा नाही पुरणार. हो पुरणार. याच्या खाली घे ना मग, हाईट बरोबर होईल का पण?
बसल्यावर समजेल.
ठीक आहे, नेक्स्ट. तर तीनच गोष्टी ठेवल्या, 3 ते 4 गोष्टी, ज्याच्यात मॉनिटर आहे, कीबोर्ड, माऊस आणि तो लॅपटॉप ठेवायचा स्टँड वगैरे आणि लॅपटॉप. एवढं ठेवलं तर पूर्ण टेबल भरला आहे आमचा. त्यामुळे मी जे काही सजावटीचं आणलंय ना ते ठेवायला जागा आहे असं मला अजिबात नाही वाटत. हा इथे हा लॅम्प जो आहे जो मी तुम्हाला दाखवला होता हा वाला, याला तर बिचारायला कशीच जागा नाही मिळणार त्याच्यावर, कुठे ठेवून आणि कुठे प्रकाश पडणार आहे काय माहिती. हे पहा इथे मी कुठे हा बिचारा लॅम्प ठेवणार आहे, असा कुठेतरी कोपऱ्यात त्याला बसवावं लागणार. डिजिटल वॉच आहे ना जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं घड्याळ, ते बघू आता कसं दिसतं ते.
सो मी इथे तात्पुरतं ठेवलं होतं आणि हे जे आहे याला तर तिकडे म्हणजे कुठेच जागा मिळणार आहे काय माहिती, पण हे जे मगाशी क्लॉक दाखवलं मी तुम्हाला डिजिटल, ते मी चालू केलंय. सो ते कसं आहे मी तुम्हाला दाखवते. हे असं टाइम दिसतो आपल्याला आणि इकडे तुम्ही वरच्या साईडला कॉर्नरमध्ये अलार्मचं टायमिंग सेट करू शकता. इथे तुम्हाला कुठला महिना चालू आहे आणि कोणती डेट आहे हे दिसतं आणि खाली काहीतरी सेन्सर आहे, टेम्परेचर किती आहे आउटसाईडचं ते पण दिसतं आणि याचं सगळं कॉन्फिगरेशन तुम्ही इकडे मागे करू शकता. सो इथे अलार्म वगैरे सेट करायचं, परत टायमिंग सेट करायचं आणि हे सेन्सर मी सध्या ऑफ करून ठेवलं आहे, म्हटलं की फालतू सेल जातील याचे म्हणून. सो हे छान वाटलं मला एवढंसंच. आणि इथे वरती तुम्ही याच्यात लाईट वगैरे पण लावू शकता, तुमचा अलार्म स्नूज पण करू शकता. सो ते लाईटचं प्रेस केल्यावर असं लागतं. सो आता इतकासा सेटअप छोटासा झालेला आहे आणि मला असं वाटतं मी इतक्या सगळ्या गोष्टी मागितल्या पण त्या अशा कमी जागेत बसून गेल्या असं वाटतं. आणि हे दोन घड्याळ आहेत, आता यातलं मला असं वाटतं की मी ठेवून बघते कोणतं चांगलं दिसतं ते. सो पहिलं वालं हे आहे, हे वाला आहे छोटूसं या सगळ्या सेटअपसोबत आणि दुसरं हे वालं आहे. मला वाटतं हे डिजिटलवालं जास्त चांगलं दिसतंय. 11-11 झाले.
मध्ये ठेवायला पाहिजे.
कुठे? सेंटरला? पण तिकडची जागा रिकामी दिसते मग. ठीक आहे, आता माझं बिचारं झाड कुठे बसणार आहे काय माहिती याच्यात.
हे तिकडे ठेवू शकतो.
माझं हे क्यूट असं डस्टबिन मला वाटलं होतं की टेबलवर ठेवता येईल, पण ते नाही ठेवता येणार आहे. मग मी विचार करते की त्याला इथे विचारायला इथे खाली ठेवून देईल कोपऱ्यात. सो असू दे, थोडी तरी त्याला किंमत, म्हणजे इतक्या गोष्टी मागवल्या मी, त्या बसायला तर पाहिजे तिथे एवढ्या छोट्याशा टेबलवर. सगळ्या गोष्टींमधल्या एक एक गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करते. सो जर तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील यातल्या काही, तर तुम्हाला माहिती असावं की नेमकं कशामध्ये काय फीचर्स आहेत, जेणेकरून तुम्ही ऑर्डर करू शकाल त्यांना. सो सगळ्यात पहिले स्टार्ट करूया आपण कीबोर्ड आणि माऊसपासून. तर हे दोन्ही वायरलेस आहेत आणि याला कनेक्ट करण्यासाठी असा छोटासा USB येतो आणि हे दोन्ही पण सेलवर चालतात. हे डेलचं आहे, हे जे कॉम्बो आहे ते, आणि हे जवळपास मला काहीतरी 999 म्हणजे हजाराच्या आतच मिळालं होतं. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे हा मॉनिटर, हा सॅमसंगचा आहे आणि स्मार्ट मॉनिटर आहे, 27 इंचचा आहे. आणि याच्यावर तुम्ही जसं आपण टीव्हीला ऑपरेट करतो स्मार्ट टीव्हीला, तशा प्रकारे याला तुम्ही ऑपरेट करू शकता आणि त्याच्यासाठी एक असा रिमोट पण मिळाला ऑपरेट करण्यासाठी. सो मी तुम्हाला हे चालू करून दाखवते. सो अशा प्रकारे तुम्ही याला म्हणजे लाईक फक्त मॉनिटर म्हणून नाही तर टीव्ही प्रमाणे पण यूज करू शकता.
सो अशा प्रकारे तुम्ही याच्यावर सगळ्या गोष्टी बघू शकता, नेटफ्लिक्स, यूट्यूब वगैरे. सो पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे हे छोटंसं अलार्म क्लॉक, ज्याच्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच सांगितलं आणि याचे फीचर पण एक्सप्लेन केले. त्याच्यानंतर हे जे आहे लॅपटॉपचं स्टँड आहे आणि हे व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला जेव्हा अनबॉक्सिंग करत होते त्यावेळी दाखवलं आणि लॅपटॉपला ते अशा प्रकारे होल्ड करतं, जसं तुम्ही आता इथे बघताय तसं. आणि पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे हा टेबल लॅम्प, जो मला खूप जास्त आवडला होता, पण या बिचाराचं काम या टेबलवर कितपत आहे आता ते नंतर कळेल. तर याच्यामध्ये तुम्ही असं हे पेन्स वगैरे ठेवू शकता आणि इथे ना असा मोबाईल तुम्ही ठेवू शकता हे करण्यासाठी वगैरे. तुम्हाला जर काही इथे रेफरन्ससाठी वगैरे लागणार असेल तर अशा प्रकारे मोबाईल इथे ठेवू शकता. आणि हा जो लॅम्प आहे ना तो असा दोन्ही याच्याने चालतो. हा सध्या इथे तुम्ही चार्जिंग करू शकता याला आणि हा ऑन ऑफ इथून करता येतो तुम्हाला. हा ऑन आहे आणि इथे त्याचं बटन आहे, सेन्सर टाईप आहे हे. आणि याच्यावर तुम्ही याचं जे टोन आहे ना याचा लाईटचा, तो तुम्ही हे करू शकता चेंज. आणि याच्यामध्ये मला वाटते काहीतरी वॉर्म कूल असं काहीतरी आहे, मी तुम्हाला I think व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं. सो अशा प्रकारे तुम्ही याला ऑपरेट करू शकता. आणि हे छोटंसं जे डस्टबिन आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे. पुढची जी मेन गोष्ट आहे ती म्हणजे ही चेअर, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते आता. ही अशी चेअर आहे पूर्ण आणि याच्यामध्ये ही ग्रीन सोलची आहे, Jupiter Pro 2025 edition काहीतरी. आणि याच्यामध्ये तुम्हाला हेडरेस्ट मिळतो, त्याच्यानंतर बॅक सपोर्ट मिळतो. सो छान आहे, म्हणजे मला आवडली ही. सो तुम्ही विचार करू शकता याला घ्यायचं जर घ्यायची असेल तर. I hope की आजचा पण हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ते मी ऑलरेडी टॅग केले आहेत या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला अजून कुठल्या दुसऱ्या गोष्टीची एन्क्वायरी करायची असेल ना तर कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.